मंडळी नमस्कार. आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे शाही अंदाजाचा शाही व्हेज पुलाव. त्यासाठी मी घेतले आहे दोन टोमॅटो, तीन कांदे घेतले स्लाइस करून, पंधरा ते वीस काजू घेतले, तीन चार दालचिनीचे तुकडे घेतले, दोन मसाला वेलची आणि या भाज्या मी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये घेतलाय एक फ्लॉवर, पाव किलो बीन्स घेतले, पाव किलो तोंडली घेतलेले आहेत, दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत, तीन गाजर घेतलेले आहेत आणि दोनशे ग्रॅम पनीर मी साईडला ठेवलेला आहे. थोडंसं दही घेतलेलं आहे मी पाव किलो आणि हा तांदूळ घेतलेला आहे मी अर्धा ते पाऊण किलो. त्याला आपण अर्धा तास भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून. आता मी साईडला तेल भांड्यामध्ये गरम करते, आपल्याला पुलाव बनवायला घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण तेल गरम करून घेऊया. बघा याप्रमाणे तुम्ही अंदाजे तुम्हाला किती तेल हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं तेल आणि दोन ते तीन चमचे मी गाईचं तूप घेतलेलं आहे. गाईचं तूप घातलं की पुलाव खूप छान लागतो. तर बघा याप्रमाणे, आणि ते व्यवस्थित असं गरम झालं ना की मग आपल्याला त्याच्यामध्ये फोडणी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी जिऱ्याची फोडणी देते. याच्यामध्ये एक चमचा, एक ते दीड चमचा जिरा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत, तेजपत्ता, दालचिनी आणि मसाला वेलची. हे व्यवस्थित तळले गेले की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. पहिले व्यवस्थित हे मसाले परतून घ्यायचे. मसाल्यांचा स्मेल यायला लागला की मग आपल्याला कांदा घालायचा आहे. हे मसाले परतून घेते व्यवस्थित. मसाले परतले की मग आता आपण कांदा घालून घेऊया. तीन कांदे पातळ स्लाइस करून घेतलेला आहे, तर ते घालायचे आहे. आणि एका बाजूला मी हिरवं वाटण पण केलेलं आहे. त्यामध्ये मी पुदिना, पुदिन्याचे पंधरा वीस पानं, कोथिंबीरची थोडंसं चार ते पाच काड्या आणि तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि सा आठ दहा लसणाच्या पाकळ्या याचं मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. बघा हिरवं वाटण हे आपण घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कांदे व्यवस्थित परतले की मग आपल्याला हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे. कांदे परततानाच मी दोन चमचे मीठ पण घातलं होतं. कांदे परतत असतानाच मीठ घातलं की कांदे लवकर आपले शिजतात. याप्रमाणे मसाल्यांचा हा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतायचं आहे. मसाल्यांनी तेल सोडलं की मग आपल्याला काजू ऍड करायचे आहेत पंधरा वीस. तुम्हाला थोडे अजून जास्त टाकायचे तर टाकू शकतात. आपण एक वाफ करून घेऊया झाकण देऊन. आणि बघा व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे आणि मसाले पण व्यवस्थित शिजलेले आहेत. मसाल्यांचा वास पण कच्चा गेलेला आहे. तर आता आपण किचन किंग मसाला ऍड करून घेऊया. दोन ते तीन चमचे किचन किंग मसाला घालून घ्यायचे.
त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला घालायचा आहे. मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो पण आपल्याला तीन ते चार चमचे ऍड करून घ्यायचे. आपण पुलाव बनवत आहे त्याच्यामुळे बिर्याणी मसाला जास्त घालायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घालून घेऊया. दोन चमचे मी धना जिरा पावडर पण घातलेला आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजला की आपल्याला पाव किलो दही घालायचं आहे त्याच्यामध्ये. बघा, एक वाफ करून घेतली आपण एक ते दोन मिनिटं आणि व्यवस्थित असं परतलेलं आहे. तर आता आपण भाज्या ऍड करून घेऊया. त्या भाज्या मी वाफवलेल्या नाही किंवा तळून घेतलेल्या नाही, फक्त धुवून घेतलेल्या आहेत आणि आपण आता त्या मसाल्यांमध्ये ऍड करून घेऊया. आणि यांना पण थोडंसं वाफेवरती थोडंसं शिजवून घ्यायचंय. मी वाफ देऊन घेते. हे बघा, थोड्या आपल्या भाज्या अशा व्यवस्थित अशा अर्धवट शिजल्या आहेत. तर आता आपण आपला जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता अर्धा तास बासमती राईस, तर तो ऍड करून घेऊया. याप्रमाणे बासमती राईसच घ्यायचा, याच्याने पुलाव छान होतो. आणि अंदाजे मी साईडला गरम पाणी करत ठेवलेलं आहे, तर आपल्याला याच्यामध्ये गरमच पाणी करून घालायचंय. सुरुवातीला मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि थोडं वाफ येऊ देते, नंतर मी पाणी अजून ऍड केलेलं आहे याच्यामध्ये. तर बघा, याप्रमाणे व्यवस्थित असं हलवून घेऊया आपण. भिजत ठेवल्यामुळे आपल्या तांदळाला शिजायला वेळ लागत नाही आणि भाज्या पण आपण अर्धवट आधी शिजवून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे भाज्यांनाही शिजायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित आपला असा हा सुटसुटीत असा पुलाव आपला तयार होतो. आता व्यवस्थित उकळी आली की मग आपल्याला एक वाटी याच्यामध्ये पनीर घालायचंय. दोनशे ग्रॅम मी क्यूब्स मध्येच आणलं होतं, तर ते ऍड करून घेऊया आपण, कारण की पनीर आपल्याला आधीच ऍड करायची गरज नाही, तर आपण चम्मचने हलवतो तर त्याचे तुकडे होण्याची शक्यता असते म्हणून. आता आपण वरतून परत दोन चमचे बिर्याणी मसाला घालून घेत आहोत आणि याला एकदा हलवून घ्यायचं चांगलं. आपण याच्यामध्ये कुठलेही दुसरे मसाले ऍड केलेले नाहीयेत, त्याच्यामुळे बिर्याणी मसाला आपण घालू शकतो. व्यवस्थित असं बघा, याप्रमाणे मी वाफ देऊन घेते थोडंसं दोन ते तीन मिनिटं. बघा, आपला पुलाव रेडी आहे. व्हेज पुलाव किती सुंदर असा दिसत आहे आणि चवीला पण खूप उत्तम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.